सर बोलले सर.
काय काय बोलू ते सांगा. चलो.
Hello hello hello. हा, तुमचं ते स्टेटमेंट.
आता ते कशाला झालं गेलं की ते आता ते काय. <clears throat> त्यांचा आता अजून थोडं पुढे गेलंय. आता आज भेटणार आहे संध्याकाळी मी.
उद्धव ठाकरे साहेबांना
आज जाणार आहे आज.
किती वाजता सर?
अजून त्यांचा प्रोग्राम काय बनेल नाही. ज्याही पद्धतीनं त्या Beed जिल्ह्यामध्ये अराजकता निर्माण झालेली आहे आणि तिथल्या माणसांना जगणं मुश्किल झालेलं आहे. राज्यकर्त्यांचा वरदहस्त असल्याशिवाय हे असे गुंड तयार होऊ शकत नाहीत आणि राज्यामध्ये गुंडांचं राज्य तयार करायचं झालं तर त्यांना राज्यकर्त्यांचा वरदहस्त पाहिजे, त्याशिवाय तयार होत नाहीत. आणि म्हणून राजकारणी जाणीवपूर्वक या गुंडांना पोसतात, तयार करतात, लोकांमध्ये दहशत निर्माण करतात आणि अशा गुंडांना पोसणाऱ्यांचा सुद्धा बंदोबस्त झाला पाहिजे. आणि तेच जर राज्यकर्ते असतील, त्यांच्याकडून हे राज्य जर न्यायाची अपेक्षा करत असेल तर मात्र सामान्य माणसाची त्यामध्ये मानसिकता आज राहिलेली नाही. या राज्यामध्ये अराजकता निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. नाही, आता जेही राज्यकर्ते आहेत हे EVM मशीनमधून आलेले सगळे राज्यकर्ते आहेत आणि यांना राज्य करण्यासाठी अशाच पद्धतीची लोक पाहिजेत. आणि त्यांचं मत झालेलं आहे की आम्ही EVMच्या माध्यमातून येतोय, लोकांच्या मताचा आणि आमचा काही संबंध नाही, अशा पद्धतीची भूमिका भावना या राज्यामध्ये तयार झालेली आहे.
पुढची 5 वर्षे मंत्रिपदावरती कायम राहण्यासाठी धनंजय मुंडे हे लॉबिंग करताना पाहायला मिळत आहेत. उपमुख्यमंत्री असतील अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्याशी ते चर्चा करतात. कसं पाहता?
नाही, त्यांनी तर पहिल्या दिवशी ज्या दिवशी आरोप झाला त्याच दिवशी त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता आणि ज्यांच्या पक्षामध्ये ते आहेत त्या अजितदादांनी त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता. इतकं बदनाम होऊन ज्या वेळेला सरकार तुम्ही चालवाल त्यावेळी सामान्य माणसाचं मन या राज्यकर्त्याविषयी अतिशय वाईट आहे.
नाही, पवारसाहेबांनी सगळ्या पक्षीय पातळीवरती, वेगवेगळ्या पातळीवरती तरुणांना आणि जे सक्रिय काम करतात त्यांना संधी देणं, हा पराभव कसा झाला आहे हे समजावून सांगणं आणि यामधून पक्ष संघटनेला बळकटी येण्यासाठी काय फेरबदल करणं या दृष्टीनं आज आणि उद्या 2 दिवस या ठिकाणी बैठक होणार आहे. उद्या आम्हा लोकांना, आमदार खासदारांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. उद्या त्यामध्ये सविस्तरपणानं चर्चा होईल.
जानकरांना का?
नाही, आता उद्या साहेबांनी काय त्या पद्धतीचा अजेंडा तर अजून तयार झालेला नाही, परंतु पुढच्या निवडणुकीपेक्षा ही मागची जी निवडणूक यांनी EVMच्या माध्यमातून घेतलेली आहे तिचा पर्दाफाश करणं, त्याचा शेवट करणं आणि त्याशिवाय पुढं निवडणुका घेऊन किंवा पुढं निवडणुका घेतल्या तरी याच पद्धतीचे निकाल हे सर्वसामान्य मतदाराच्या मनामध्ये आहेत, त्यामुळे पाठीमागं जावं लागणार आहे आणि याचा पर्दाफाश केल्याशिवाय पुढच्या निवडणुका होऊ नयेत असं माझं मत आहे. नाही, नक्कीच नक्कीच या राज्यकर्त्यांनी अशा पद्धतीचे आरोप झाल्यानंतर मागं विलासराव देशमुख असतील, अनेक आराराबा असतील, अनेक अगदी पाठीमागं रेल्वेचा अपघात झाला तर लालबहादूर शास्त्रींनी राजीनामा दिला होता आणि अशा प्रकारचे आरोप ज्या वेळेला खून, मर्डर आणि त्या वाल्या कोळ्यांनी कोणासाठी रांजण भरलेत, कोणासाठी हा खून करतोय, कोणासाठी हा दहशत माजवतोय, हे सगळ्या राज्याला माहिती आहे. त्यामुळं याची पाळंमुळं खोदून काढण्यासाठी आपण मंत्रिपदावर स्वतःहून राहायला ना पाहिजे आणि कुणीही राहणार नाही असं माझं मत आहे.
उत्तमराव जानकर, तुम्ही धनंजय मुंडेच्या संदर्भात एक स्पेसिफिक वर्ड वापरलेला होता की ते पुरुष वेश्या आहेत, तर त्याच्यावरती आक्षेप जो आहे तो त्यांच्या पक्षातल्या ज्या नेत्या आहेत, प्रवक्ते आहेत, रुपाली ठोंबरे पाटील यांच्याकडनं घेण्यात आला आहे. त्या म्हणतात की उत्तमराव जानकरांना राजकीय संस्कृती नाही, त्यामुळे त्यांच्याकडनं अशी वक्तव्य जी आहेत ती बाहेर पडतात आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, ते त्यांच्या पक्षाचे नेते आहेत आणि तुमच्या पक्षामध्ये अशाच प्रकारचे सगळे नेते आहेत का? ते काय करतात? मग ओबेरॉय हॉटेल, ताज हॉटेल यांचे CCTV footage का काढत नाही? तुम्ही ते लोकांच्या समोर का ठेवत नाही? आणि रोज नवा मंच, नवा बाज, नवा ताज, हे काय Beed जिल्हा महाराष्ट्र झोपलेला नाही, सगळ्यांना सगळं माहिती असतंय, त्याच शब्दामध्ये सांगितलं पाहिजे असा त्याचा हे नाही. पण माझं मत आहे की कोण काय <clears throat> म्हणजे त्याचं नेतृत्व काय आहे, त्याचं कर्तृत्व काय आहे, हे ज्या त्या पक्षातल्या सगळ्यांना आणि सरकार म्हणून तुम्हाला माहिती आहे, गृहमंत्री म्हणून तुम्हाला माहिती आहे, त्याचे CCTV footage काढा, महाराष्ट्र हादरून जाईल.
या सगळ्या वाल्मिक कराडांच्या प्रकरणामध्ये जवळपास 20हून अधिक महिलांची चौकशी करण्यात आलेली आहे असं माहिती कळते.
नाही, त्याची संख्या मी सांगणं बरोबर नाही, पण अशा कितीतरी महिला आहेत आक्रोश करतायत, दया करुणा किती आहेत आणि किती जणांवरती हा <clears throat> सगळा म्हणजे माझ्या शब्दामध्ये सांगणं ते बरोबर नाही, पण राज्यकर्त्यांना हे सगळं ठाऊक आहे आणि तरी सुद्धा ते तेरी बी चूप मेरी बी चूप अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि हे बरोबर नाही. नाही, तुम्ही बीडमधल्या खरोखर तर तिथल्या लोकांच्या तुम्ही मुलाखती घ्यायला पाहिजे. ज्यावेळी मी संतोष देशमुखच्या कुटुंबियांना भेटायला गेलो त्यावेळच्या लोकांच्या ज्या तिथल्या बीडमधले जे किस्से सांगत होते लोक, आणि त्यामधून मला ही माहिती मिळालेली होती की काय पद्धतीनं त्या ठिकाणी म्हणजे भोगाचे राजा महाराजांनी राजा ययातीने बी भोग घेतले, त्यालाही 1000 बायका होत्या, त्यापेक्षाही यांचा स्क्वेअरमध्ये राजा ययातीच्या स्क्वेअरमध्ये यांचं मोजावं लागेल अशा पद्धतीचा भोग आणि भोगासाठी सत्ता आणि सत्तेसाठी राजकारण असा हे चक्रव्यूह आहे. याच्या पलीकडे याच्यामध्ये काय नाही, नक्कीच नाही. वाल्मिक कराडला सुद्धा कशा पद्धतीनं त्याचंही का बाहेर येत नाही, सरकार का रोज भूमिका त्या बाबतीमध्ये जाहीर करत नाही, वाल्मिक कराडकडून तुम्ही चौकशी काय केली हे का सांगत नाही, आणि वाल्मिक कराडचं आणि सरकारचं सेटलमेंट कोणत्या अटीवरती तो सिलेंडर झालाय, तो आतमध्ये आलाय, हेही सरकारनं जाहीर केलं पाहिजे, तेही सरकार करत नाही. म्हणजे त्याला राजेशाही थाट, त्याला बाज दिली जाते, त्याला त्याची पाठ दुखते, अंग दुखते, मालिश करण्यासाठी त्याला लोक पाहिजेत, त्यासाठी तो कोर्टामध्ये अर्ज करतोय की मला माझा हँड पाहिजे. म्हणजे कशा पद्धतीचा त्याचा बादशाही रुबाब होता हे त्या ठिकाणी ती मानसिकता कोर्टामध्ये अर्ज केल्यानंतर आपल्याला कळून येईल.
मुख्यमंत्री या प्रकरणी न्याय देतील असं वाटतं?
नाही, मुख्यमंत्री हे सगळे मंत्री हे EVM मधून आलेले आहेत. या राज्यामध्ये यांचं सरकारच आलेलं नाही, त्यामुळं यांना लोकांशी घेणं देणं नाही अशा पद्धतीचं या राज्यातलं राजकीय वातावरण आहे. मुख्यमंत्री अजिबात न्याय देणार नाहीत. न्याय हा सामान्य माणसाला उठूनच मिळवावा लागेल आणि तो निश्चितपणानं या राज्यातली जनता एका मुद्द्यावरती उठून उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न. धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा द्यावा असं सातत्यानं सत्ताधारी आमदार आणि विरोधक आमदार दोन्ही म्हणतात, परंतु तेच धनंजय मुंडे स्वतःचं मंत्रिपद वाचवण्याकरता आता सध्या लॉबिंग करताना पाहायला मिळत आहेत. ते सातत्यानं प्रफुल्ल पटेल, अजित पवार, सुनील तटकरे यांची भेट घेतात आहेत आणि आपलं मंत्रिपद वाचवण्याचं बघतात आहेत. या गोष्टीकडे कसं पाहतात?
नाही, त्यांनी लॉबिंग करावं का न करावं हा त्यांचा भाग आहे, पण ते ज्या पक्षाचे प्रमुख आहेत अजितदादा, अजितदादांनी सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, निपक्ष चौकशी केली पाहिजे, त्यामध्ये कोणी दोषी आहेत त्या सगळ्यांना फासावरती लटकवलं पाहिजे. आणि नुसता हा संतोष देशमुखचा एक खून नाही, असे असंख्य खून आहेत, असे असंख्य भोग आहेत की त्या सगळ्याचा छडा आणि तपास लावला पाहिजे.
पण दादा म्हणतात की जोपर्यंत पुराव्यामधून काही आढळत नाही तोपर्यंत आम्ही राजीनामा देणार.
आढळत नाही, निष्पन्न होत नाही तोपर्यंत राजीनामा घेणं योग्य नाही म्हणून अजितदादांकडे.
आता अजितदादाकडून हीच अपेक्षा राहिली होती, आता यापेक्षा दुसरी काय अपेक्षा करणार?
चालेल.
धन्यवाद.